जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बळेगाव येथील जिल्हा परिषद ठुबे सर व उबाळे सर यांना उत्साहात निरोप. वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बळेगाव येथील आदर्श शिक्षक श्री ईश्वर ठुबे सर व श्री विशाल उबाळे सर यांचे ऑनलाईन बदली झाल्यामुळे त्यांना शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, गावकरी यांनी आनंदात निरोप समारंभ साजरा केला. श्री ईश्वर ठुबे सर यांनी जवळपास नऊ वर्ष तर श्री विशाल उबाळे सर यांनी सहा वर्ष आदर्श शिक्षकाची जबाबदारी पाडली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोक सोनटक्के सर हे होते. प्रमुख पाहुणे श्री ईश्वर ठुबे सर व श्री विशाल उबाळे सर हे होते. या शाळेत नव्याने रुजू झालेल्या श्रीमती मांडवे मॅडम त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. शाळेतील विद्यार्थ्यांनी, पालकांनी तसेच सदाशिव कदम विद्यालयातील शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कन्या सासुरासी जाये मागे परतुनी पाहे अशी परिस्थिती या दोन शिक्षकांची झाली होती. सर्व विद्यार्थी, पालक यांनी जड अंतकरणाने त्यांचा निरोप समारंभ अगदी थाटामाटात साजरा केला. यावेळी गावातील सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सदाशिव कदम विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, प्रगत शेतकरी, तरुण वर्ग यांची या निरोप समारंभास उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वसंत वाडिले सर यांनी केले. आज सर्वच विद्यार्थी खूप भावनिक झालेले दिसून आले होते. विद्यार्थ्यांना आपले मनोगत देखील मांडता आले नाही. रडत रडत विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मांडले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.